हॅलो, हाय, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की लग्नकार्य असल्यामुळे देव धरम खरेदी हे सर्व काही चालू आहे. त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या खंडोबाला. आमचं कुलदैवत सेगुडचा खंडोबा आहे. सेगुडचा खंडोबा हा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. आम्ही आता खंडोबाला लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी चाललेलो आहोत. हे आहे सेगुडच्या खंडोबाचं मंदिर आणि हा आहे खंडोबा. लग्न आपलं जूनमध्येच होऊन गेलेलं आहे, परंतु लग्नाच्या गडबडीमध्ये व्हिडिओ टाकता आलेले नाहीत, म्हणून व्हिडिओ थोडेसे लेट आलेले आहेत. आम्ही असंच मधल्या वारी गेल्यामुळे मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. फक्त लग्न झालेले जोडपे असे थोडेसे किरकोळ लोकच मंदिरात होते. पहा, आता हा मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. तिथले पुजारी येऊपर्यंत आम्ही थोडंसं मंदिरात फेरफटका मारत आहोत आणि इथे पिंड आहे, त्या पिंडीचं दर्शन घेऊन आपण मंदिराच्या साईडने चलत आहोत. हे आहे मंदिर, खूप मोठं मंदिर आहे आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी हा एक खंडोबा आहे. आता आपण जे घरून आपले घरचे देव आणलेले असतात ते मी इथं आम्ही इथं भेट देऊन नंतर देव स्वच्छ धुवून ते इथं पूजलेले आहेत आणि त्यानंतर आपण देवाचा कोटमा भरून घेत आहोत. देवाचा कोटमा भरून घेतल्यानंतर खंडोबाचा मान सन्मान करून घेणार आहोत. इथे देवाचा मान सन्मान केला, देवांना लग्नाला यायला सांगितलं आणि सर्वांनी एक एक करून दर्शन घेतलं. दीदीच्या हाताने तांदूळ ठेवून देवांना लग्नाला यायचं आमंत्रण दिलं. त्यानंतर बाहेरचं दर्शन घेऊन इथं तळी उचलण्याचा कार्यक्रम केला.
सदानंदाचा येळकोट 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 हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवचा चांगले उल्हान करा येळकोट अंबाबाईचा उदय उदय श्री गुरुच्या खंडोबाचा येळकोट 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 जय मल्हार.
इथे तळी उचलल्यानंतर बाहेर पण खंडोबाला भंडार खोबरं उधळलं आणि त्यानंतर देवांना हळदी कुंकू वाहून नारळ फोडून आपले देव परत घेऊन आपण निघालेलो आहोत. आता सेगुडवरून निघाल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत राशीनला. राशीनला यमाई देवीचं खूप मोठं मंदिर आहे. आता आम्ही यमाई देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. आता हे आहे राशीनच्या यमाई मातेचं मंदिर. इथे पण गर्दी अजिबात नव्हती, थोडीशीच गर्दी असल्यामुळे आमचं दर्शन पण लवकर झालं. पण इथं थोडा उशीर झाला असल्यामुळे आम्ही दर्शन पटकन आवरलं. ही आहे राशीनची यमाई माता. नवरात्रामध्ये इथे खूप मोठी यात्रा भरते आणि खूप गर्दी असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.